नमस्कार, Deep news मध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. आयसीएस महाविद्यालयात भव्य ग्रंथदिंडी आणि ग्रंथ प्रदर्शनाचं आयोजन. टायटन फनफेअर 2026ला भाजप नेते वैभवजी खेडेकर यांची भेट. श्री कच्छ गुजरात सनातन समाज खेड आणि डॉक्टर सुहास हळदीपूरकर यांचं लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर. सिद्धयोग विधी महाविद्यालयाद्वारे आयोजित ऊर्जाशास्त्र आणि ध्यानातून तणावमुक्त जीवनाचा संदेश यावर मनीष सुळे यांचं मार्गदर्शन. न्यू इंग्लिश स्कूल चिचघर प्रशालेत घेण्यात आलेल्या वक्तृत्व स्पर्धेत SM English स्कूलच्या विद्यार्थ्यांनी मिळवलं यश. सविस्तर वृत्त. खेड येथील सहजीवन शिक्षण संस्थेच्या कला वाणिज्य क्रीडा विज्ञान महाविद्यालयाच्या मराठी विभाग आणि ग्रंथालय विभाग यांच्या वतीने नुकतंच मराठी भाषा संवर्धन पंधरवड्यानिमित्त ग्रंथदिंडी आणि ग्रंथ प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या ग्रंथदिंडीचं उद्घाटन महाविद्यालयाच्या विकास समितीचे चेअरमन ॲडव्होकेट आनंदराव भोसले यांच्या हस्ते करण्यात आलं. श्रीफळ वाढवून कार्यक्रमाची सुरुवात झाली. तसेच विविध प्रकारचे ग्रंथ पालखीमध्ये ठेवून त्यांचं पूजन करून त्यांची मिरवणूक काढण्यात आली. या प्रसंगी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर अनिता आवटी यांनी केलं. त्यामधून त्यांनी वाचनाचं महत्त्व सांगून विद्यार्थ्यांनी भरपूर वाचन करावं असा संदेश दिला. ॲडव्होकेट आनंदराव भोसले यांनी विद्यार्थ्यांना बहुमोल मार्गदर्शन करत वाचन ही काळाची गरज आहे, तसेच आभासी जगात वावरताना पुस्तक हाच खरा आपला मित्र आहे, वाचाल तर वाचाल हा कानमंत्र दिला. वाचलं तर आपल्या ज्ञानात भर पडेल. माध्यमातून मिळणाऱ्या वरवरच्या किंवा अपुऱ्या ज्ञानापेक्षा पुस्तकातील ज्ञान हे महत्त्वाचं आहे, हे त्यांनी विद्यार्थ्यांना सांगितलं. ग्रंथदिंडीसाठी NCC विभागाच्या छात्रांनी सुंदर बँड वाजवून रंगत आणली. तसेच या दिंडीत NSS स्वयंसेवकाचा सहभाग लक्षणीय होता. ग्रंथदिंडी समाप्तीनंतर ग्रंथ प्रदर्शनाचं उद्घाटन ॲडव्होकेट आनंदराव भोसले यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी विविध विषयांची मौलिक पुस्तके प्रदर्शनात ठेवण्यात आली होती. या प्रदर्शनाचा लाभ महाविद्यालयाच्या सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी घेतला.
सुंदर सजावट आणि पुस्तकांची सुबक रचना हे या प्रदर्शनाचं वैशिष्ट्य होतं. यावेळी सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आणि सुमारे 450 विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मेघना कांबळे यांनी तर आभार प्रदर्शन ग्रंथपाल डॉक्टर राजेश राजम यांनी केलं. खेड शहरामध्ये टायटन क्रीडा कला सांस्कृतिक मंडळाकडून टायटन फनफेअर 2026चं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाला भाजप नेते तथा माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर, गटनेते रहीम सहीबोले, नगरसेविका वैभवी खेडेकर, नगरसेविका स्वप्नाली चव्हाण यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाला भेट दिली. याप्रसंगी टायटन क्रीडा कला सांस्कृतिक मंडळातर्फे प्रमुख मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. श्री कच्छ गुजरात सनातन समाज खेड आणि डॉक्टर सुहास हळदीपूरकर यांचं लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने खेड भरणे रोड येथील पाटीदार भवन राधाकृष्ण मंदिर येथे रविवार दिनांक 18 जानेवारी 2026 रोजी सकाळी 8 ते दुपारी 12 या वेळेत मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. या शिबिरात मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्याकरता रुग्णांना त्याच दिवशी पनवेल येथे नेण्यात येईल. यासाठी रुग्णांना जेवण, राहणं आणि प्रवास सुविधा मोफत पुरवली जाईल. ज्या रुग्णांना मोतीबिंदू आहे अशा पिवळं रेशन कार्ड धारकांना मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया केली जाईल, तर केशरी शिधापत्रिका धारकांना अल्प दरात शस्त्रक्रिया करण्यात येईल. तसेच अल्प दरात चष्मे वाटप करण्यात येईल. येताना सोबत रेशन कार्डची मूळ प्रत आणि झेरॉक्स आणावी. या शिबिराचा लाभ मोठ्या संख्येनं घेण्याचं आणि अधिक माहितीसाठी प्रकाश पटेल, फोन नंबर 9970056066, मनोज पटेल 8605503003, विनोद पटेल 9970057287, विनोद जोयसर 9422637152, रमेश पटेल 9422347185 आणि प्रकाश जोयसर 9850991691 यांच्याशी संपर्क साधण्याचं आवाहन श्री गुजराती युवक मंडळातर्फे करण्यात आलं आहे. सिद्धयोग विधी महाविद्यालयाने सहजीवन शाळेत आणि योगिता दंत महाविद्यालयात ऊर्जाशास्त्र आणि ध्यानातून तणावमुक्त जीवन कसं जगावं यावर तसेच लॉ कॉलेजमध्ये भावी वकिलांनी वकिली पेशात गेल्यावर आपली सकारात्मक ऊर्जा कशी टिकवावी, रोजच्या धकाधकीच्या जीवनात शैक्षणिक आणि वैयक्तिक तणाव, चिंता, एकाग्रतेचा अभाव आणि मानसिक थकवा या समस्यांवर कशी मात करावी, या पार्श्वभूमीवर हिल व्हाईब या संस्थेचे संस्थापक आणि ऊर्जा उपचार आणि ध्यानधारणेचे अनुभवी मार्गदर्शक मनीष सुळे यांचं प्रबोधनात्मक व्याख्यान आयोजित केलं होतं. मुंबईतील हिलिंग एक्सपर्ट श्री मनीष सुळे यांनी हिलिंग अँड मेडिटेशनद्वारे मानसिक शांतता आणि सकारात्मकतेचा मार्ग दाखवण्याचा प्रयत्न केला. हिलिंग म्हणजे स्वतःच्या ऊर्जेला विश्व ऊर्जेशी संलग्न करणं. प्राचीन भारतीय संस्कृतीत ऊर्जाशास्त्र आणि मनशक्तीच्या अभ्यासाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्या काळात समाज आनंदी, समाधानी, करुणामय आणि प्रेमळ होता. कुटुंब व्यवस्था आपुलकी, सुरक्षितता आणि भावनिक बंधनांवर आधारित होती. मात्र पाश्चिमात्य जीवनशैलीचं अंधानुकरण केल्यामुळे ही अंतर्गत समतोलता हळूहळू लोप पावली, असं मत श्री सुळे यांनी व्यक्त केलं. आधुनिक विज्ञानाने मानवी शरीराच्या भौतिक पैलूंचा सखोल अभ्यास केला असला तरी विचार, भावना आणि मानसिक स्वास्थ्य नियंत्रित करणाऱ्या अदृश्य ऊर्जेकडे आपण किती लक्ष देतो, हा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. मन, शरीर, आत्मा यांचा समतोल साधल्याशिवाय खरे आरोग्य प्राप्त होऊ शकत नाही, असा त्यांचा ठाम विश्वास आहे. ऊर्जेचा अभ्यास करून दररोज ध्यान केल्याने एकाग्रता, आत्मविश्वास, भावनिक समतोलतेत वाढ होते, सकारात्मकता, ऊर्जा आणि अंतर्गत शक्ती वाढते, असं प्रतिपादन सहजीवन शाळेचे मुख्याध्यापक विजय म्हस्के सर यांनी केलं. असा हा आगळावेगळा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल सिद्धयोग विधी महाविद्यालयाचे त्यांनी आभार मानले. शनिवार दिनांक 17 जानेवारी 2026 रोजी न्यू इंग्लिश स्कूल चिचघर या प्रशालेमध्ये वक्तृत्व स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत SM English school चिचघरमधील 4 विद्यार्थिनींनी सहभाग घेतला. यामध्ये लहान गट आणि मोठा गट असे 2 गट करण्यात आले होते. मोठ्या गटामध्ये खतिजा परकार हिनं द्वितीय क्रमांक मिळवला असून रोख रक्कम 501 रुपये, प्रमाणपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन तिला गौरवण्यात आलं. तसेच लहान गटामध्ये आयशा जुईकर हिनं प्रथम क्रमांक मिळवला. रोख रक्कम 1001, प्रमाणपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन तिचा सन्मान करण्यात आला. सफा मुकादम हिनं द्वितीय क्रमांक मिळवला. तिला रोख रक्कम 500, प्रमाणपत्र आणि सन्मानचिन्ह देण्यात आलं. या यशामागे शिक्षक सौ पूर्वा मॅडम आणि वेदांगी शिंदे यांचं त्यांना मोलाचं मार्गदर्शन मिळालं. संस्थाध्यक्ष कय्यूम नाडकर, संस्थेच्या सचिव आणि मुख्याध्यापिका अंजुम नाडकर, संस्थेचे उपमुख्याध्यापक सारंग मोरे आणि प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका ज्ञानेश्वरी बाई तसेच शिक्षक वृंद, पालक यांनी या सर्व विद्यार्थिनींचं कौतुक केलं.
खेड येथील सहजीवन शिक्षण संस्थेच्या ICS कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात वाणिज्य विभाग आणि करिअर कट्टा यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थ्यांसाठी वाणिज्य शाखेतील करिअरच्या संधी या विषयावर मार्गदर्शनपर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात मार्केटिंग एक्सपर्ट मिस्टर प्रणव प्रकाश पाटील यांनी विद्यार्थ्यांना विविध करिअर पर्यायांची सविस्तर माहिती दिली. मार्केटिंग, फायनान्स, अकाउंटिंग, उद्योजकता तसेच नव्या काळातील करिअर संधी याविषयी त्यांनी मार्गदर्शन केलं. विद्यार्थ्यांच्या शंकांचं समाधान केलं. योग्य नियोजन कौशल्य विकास आणि सतत शिकण्याचं महत्त्व त्यांनी अधोरेखित केलं. या कार्यक्रमाच्या वेळी विद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर अनिता आवटी उपस्थित होत्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन वाणिज्य विभाग प्रमुख डॉक्टर CR Salunke यांनी केलं. कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं विद्यार्थी उपस्थित होते. खेड येथील कानडे बाजार आयोजित सार्वजनिक हळदी कुंकू समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी शहरातील महिलांनी हळदी कुंकवाचा लाभ घेतला. कानडे बाजारच्या संचालिका सपना ऋषिकेश कानडे यावेळी उपस्थित होत्या. श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज खेडमध्ये प्राचार्य बोंद्रे मॅडम, सिद्धयोग विधी महाविद्यालय खेड यांचं शिवाजी महाराजांच्या कार्याचा दैनंदिन जीवनावर प्रभाव याविषयी व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. प्रशालेचे प्राचार्य म्हस्के सर, माननीय मनीष सुळे समुपदेशक, सुपरवायझर कांबळे सर यावेळी उपस्थित होते. प्रस्तावना म्हस्के सर यांनी केली तर सूत्रसंचालन साठे सर यांनी आणि आभार काळे मॅडमनी मानले. शुक्रवार दिनांक 16 जानेवारी 2026 रोजी भारतीय जनता पार्टी खेड नगर परिषदेचे विद्यमान नगरसेवक आणि गटनेते रहीम सहीबोले यांनी भाजप नेते वैभवजी खेडेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत खेड नगर परिषदेच्या गटनेते दालनाचा शुभारंभ करून गटनेते पदाचा पदभार स्वीकारला. यावेळी नवनिर्वाचित नगरसेविका वैभवी खेडेकर, जिल्हा चिटणीस भालचंद्र उर्फ नंदू साळवी, मृत्युंजय मोडक, वैजेश सागवेकर, भाजपा युवा मोर्चा जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट मिलिंद नांदगावकर, मंदार आपटे, स्वरूप माजलेकर, प्रदीप भोसले, अनिल सनगरे, भाजप सोशल मीडिया संयोजक अंकुश मिर्लेकर, सोशल मीडिया प्रमुख सर्वेश पवार, पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. शुक्रवार दिनांक 16 जानेवारी 2026 रोजी खेड तालुक्यातील तिसे येथे मकर संक्रांतीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या श्री सत्यनारायणाच्या महापूजेला शिवसेना उपनेते संजयराव कदम आणि रत्नागिरी जिल्हा परिषद माजी बांधकाम आरोग्य सभापती अण्णा कदम यांनी उपस्थित राहून दर्शन घेतलं. या दरम्यान ग्रामस्थांशी आणि सर्व पदाधिकाऱ्यांशी त्यांनी संवाद साधला. ग्रामस्थांच्या वतीने पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला.
यावेळी उद्योजक बाबाशेठ चव्हाण, फुरुस विभाग प्रमुख सुधीर कदम, जिल्हा परिषद भडगाव गणाचे शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार रवींद्र रेवाळे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. खेड तालुक्यातील बोरघर गावचे प्रतिष्ठित व्यापारी श्री संदेश बुटाला यांच्या वहिनी सौ मनीषा संदीप बुटाला या पुणे महानगरपालिकेत विजयी झाल्या आहेत. त्या पुणे महानगरपालिकेत प्रभाग क्रमांक 11 रामबाग कॉलनी शिवतीर्थ नगर प्रवर्ग क मधून भारतीय जनता पक्षाकडून रिंगणात उतरल्या होत्या. सौ मनीषा बुटाला यांचे पती संदीप बुटाला हे नामांकित डॉक्टर असून व्यवसायानिमित्त पुण्यात स्थायिक झाले. संदीप बुटाला हे बोरघरचे माजी सरपंच जगन्नाथ बुटाला यांचे पुत्र आहेत. तसेच ते भाजपाचे कोथरूड विभागाचे शहर अध्यक्ष असून भाजपा नेते चंद्रकांत दादांचे खंदे समर्थक आहेत. सौ मनीषा बुटाला या भारतीय जनता पक्षाच्या कोथरूड मध्य मंडळ महिला मोर्चाच्या सरचिटणीस आहेत. बोरघर गावची सुनबाई पुण्याच्या महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून निवडून आल्याने बोरघर ग्रामस्थांनी जल्लोष केला असून बोरघर गावच्या सरपंच ज्योती बोरकर, उपसरपंच भालचंद्र बोरकर, माजी सरपंच उदय बोरकर, बोरघर गावचे मंडळाचे अध्यक्ष किशोर बोरकर, पोलीस पाटील प्रफुल्ल गोवळकर, तंटामुक्त समिती अध्यक्ष मोहिद्दीन मागझनकर, गणपत पड्याळ, महेंद्र पवार, प्रकाश पवार, विलास चव्हाण, अरुणकुमार मोरे, प्रदीप पवार, अनिल पार्टे, विनोद गोवळकर यांनी त्यांचं अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी deep vahini.